नमस्कार. 18 जून बुधवार 2025. IIC क्रमवारीत महिला क्रिकेटर स्मृती मानधना अव्वल स्थानी. राज्यातील शेतीसाठी महाॲग्री AI तंत्रज्ञानास मंत्रिमंडळाची मंजुरी. इराणने इस्रायलविरुद्ध अधिकृत युद्धाची घोषणा केली. ग्रामपंचायत स्तरावर स्वयंचलित हवामान केंद्र उभारण्यास महावेद प्रकल्पास मुदतवाढ. अमरनाथ यात्रा परिसरात नो फ्लाईंग झोन घोषित. भारतीयांनो, तात्काळ तेहरान सोडा, भारतीय दूतावास. रेडिओ महोत्सवाचे शनिवारी आयोजन. तर हे होते आजचे 18 जून 2025 बुधवारचे Important Update, महत्त्वाच्या बातम्या. चॅनलला आठवणीने सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करा आणि लाईकसुद्धा करा. हां.